तुम्हा सर्वांना पेपर चांगला गेला असेल अशी अपेक्षा आहे, कारण पेपर तसा होता आणि पेपर 1ची आन्सर शीट मी आपण टाकली होती, पण पेपर 2ची रेकॉर्ड करून टाकण्याऐवजी म्हटलं चालूमध्ये जे आपण रेकॉर्ड करतो ते डायरेक्ट लाईव्हमध्येच घ्यावं. जे लाईव्ह बघतील ते बघतील, नाही नंतर रेकॉर्ड पाहू शकता तुम्ही सर्व लेक्चर्स जे आहे ते. तसं याच्यामध्ये पेपरमध्ये या पहिला पेपर जे होता, पहिल्या पेपरमध्ये मराठीला 25+ आणि पेपर 2मध्ये हा जो P1 होता आणि आताचा जो पेपर 2 आहे त्याच्यामध्ये ह्या जवळपास 27 ते 28 मार्क्स सहज यायलाच हवेत. कशामध्ये? P2मध्ये याच्या, हे आत्ता आहे याच्यामध्ये, कारण हा पेपर तेवढा सोपा आहे आणि त्यामुळे आता मी याचे फक्त उत्तर सांगणार आहे, त्यामुळे हे चालूमध्ये लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 1 म्हणजे पेपर्स हे बी सेट आहे. हे जो मी तुम्हाला सांगतोय हा बी सेट आहे, बी सेटचे हे प्रश्न आहेत आणि ह्या बी सेटच्या प्रश्नामध्ये 31 पासून ती 60 पर्यंत असे प्रश्न आहेत. बी सेट किती? 31 ते 60, परंतु मी तर त्याला काय क्रमांक दिलाय? 1 ते 30 असे क्रमांक दिले त्याला, लक्षात घ्या. म्हणून इथे 1 वाजला तुमच्याकडे 31 असू शकतो. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर देखल्या देवा दंडवत याचं उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय, 1ला 2. आरती प्रभू आपण रात्री बॅचमध्ये हे युट्यूबला शिकलोय, खानोलकराला म्हणतात, 2ला 3. त्यानंतर अमृतवेल हे कुणाचं आहे तर वि स खांडेकरांचं आहे. हे वि स खांडेकर रात्री आपण शिकलोय बॅचमध्ये, सॉरी ॲपमध्ये, युट्यूबला शिकलोय आपण, बरोबर आहे. हे आहे, हे आहे, हे आहे, अमृतवेल नाही, म्हणजेच 3ला ऑप्शन नंबर काय आहे? 1. 3चं उत्तर आहे 1. त्यानंतर आकांक्षा घरी गेली, आपण ताई घरी गेली, आई स्वयंपाक करते, बाबा गावी गेले, या टाईपचे उत्तर घेतले होते आपण उदाहरणं. काय आहे? स्वार्थी वाक्य, फक्त तोच अर्थ व्यक्त करते ना विद्यार्थी ना आज्ञार्थी ना संकेतार्थी. 4चं ऑप्शन काय आहे? 4ला 4 आहे. पुढे आलो आपण, कुणी झाडांच्या फांद्यावर चढले, चढले क्रियापदे, कुणी सर्वनाम आहे, फांद्यावर मध्ये हे शब्दयोगी अव्यय, मग उरलं हे झाडं एक नाही तर झाडं अनेक आहेत, मग चाची चे चा चा अनेक वचनी, षष्ठी विभक्तीचं असून ते काय अनेक वचनी, एक वचनी नाही, त्यामुळं 5चं उत्तर आहे 4. 6ला आलो आपण, एक कुठं लागतो? सामाजिक, धार्मिक, वाचिक, आनंदित असतो, इत प्रत्यय लागतो याला, त्यामुळं हे काय आहे याचं उत्तर 6चं काय 4. म्हणजेच तुमच्याकडे हे तुम्हाला 36 नंबरचा प्रश्न असेल तुमच्याकडे कदाचित तो, ठीक आहे. 6चं 4. बी सेट पाहतोय आपण. 7 नंबरला आलो. मागणी पत्र कशासाठी असतं आपल्याकडे? कोणती गोष्ट जर मागायची असेल, घ्यायची असेल तर देण्या बोलावणे नाही, लग्नासाठी आमंत्रण द्या, देणे नाही, मानणे नाही, आभार मानणे नाही, घेणे काय विद्यार्थ्यासाठी, विद्यार्थी भांडारासाठी स्टेशनरी घेण्यासाठी ते मागणीपत्र असतं, हे लक्षात घ्या. आलो आपण पुढे ऑप्शननुसार, म्हणजे 7चा ऑप्शन आहे 4. 7चा ऑप्शन किती आहे? 4 नंबरचा पर्याय. 8ला आलो आपण इथं, हे अ इ उ सजातीय स्वर इथे आपण बॅचमध्ये यूट्यूबला बऱ्याच मार्गाने हे शिकलो आपण, बरोबर आहे. हे सजातीय स्वरांच्या जोड्यात हे आणि याच्यापासून सजातीय स्वर संधी बनते हे आपण पाहिले. 8चं उत्तर आहे 1. 9ला आलो आपण, हे रात्री शिकलो आपण धरणी, ऱ्हस्व ऱ्हस्व दीर्घ, ऱ्हस्व ऱ्हस्व दीर्घ. ठीक आहे, काय आहे 4 नंबर. पुढे आलो आपण, सोपा प्रश्न आहे, दोन्ही पेपरमध्ये एकच आला होता आणि त्यातलाही तो सोपा होता. झाकले माणिक म्हणजे कसं साधा पण गुणी मनुष्य असतो त्याला म्हणतात झाकले माणिक. 10ला उत्तर पर्याय नंबर 3 आहे, 10चं 3. पानक्या पाणी गडगडी म्हणतो आपण त्याला, बहुमोल अनमोल वस्तू. आणि कजाकबाजी म्हणजे भांडखोर स्त्री असा त्याचा अर्थ होतो. बघा 11 नंबर वायुपुत्र, शुद्ध शब्द ओळखायला सांगितलं आपल्याला. ठीक आहे, चला पुत्र हा शब्द पहिला उकार असतो त्याला. पुढे आलो आपण, फूल, हे फूल असं असतं एक वचनामध्ये, अनेक वचनात फुले होतं. हे पेला पेले एकवचन अनेक वचन, भाला भाले एकवचन अनेक वचन, नाला नाले एकवचन अनेक वचन. म्हणजे आकारांती नाम आहे ते एकवचनात, अनेक वचनात एकारांत झाली, हे तसं नाही. म्हणून 12चं उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय. हे आपण शिकलो बॅचमध्ये. क्रियापदचं जेव्हा रूप कर्माप्रमाणे बदलतो त्यावेळेस कर्मणी प्रयोग असतो. 10 13ला 3 नंबरचं उत्तर आहे, 13चं आहे 3. तुला हे पुस्तक आवडले का, प्रश्नचिन्ह इथं प्रश्न विचारलाय म्हणजे प्रश्नचिन्ह पाहिजे. हे काय आहे, 14चं उत्तर आहे, 2 नंबरचा पर्याय. ठीक आहे, गाड्याला कोणतं चिन्ह येईल तर आपण विरामचिन्ह सगळे पाहिले होते, कोणत्याही प्रकारचा प्रश्न आला तर ते आलंच असतं. पुढे आपण आलो, संत तुकाराम महाराजांनी लिहिलेला कोणता ग्रंथ आहे, शिकलोय आपण रात्री हे युट्यूबला. दासबोध रामदास स्वामी, एकनाथी भागवत म्हणजे संत एकनाथ महाराज, भावार्थ दीपिका म्हणजे कुणाचं आहे, ज्ञानेश्वर माऊलींचं. गाथा, अभंगाची गाथा कोणाची आहे, आपल्या तुकाराम महाराजांची गाथा आहे, लक्षात घ्या. आणि पुढे आलो आपण, शाळा माते समान आहे. आता यांनी फक्त आपला शाळा हे काय आहे असं विचारलं ते उपमेय आहे, कारण 16ला 1, कारण ते साधारण धर्म होऊ शकतो, परंतु त्यांनी तुलना नाही, त्यांनी फक्त शाळा हे काय विचारलंय. ठीक आहे, तर उपमेय आहे आणि हे माता ही उपमान असते. चला पुढे आलो आपण, कडकडा फोड न ओढवू, शिकलोय आपण हे उदाहरणं घेऊन बॅचमध्ये सुद्धा. काय रौद्र रस आहे हा, म्हणजेच 17चं उत्तर आहे 1 नंबर. बीभत्स म्हणजे किळसवाणा वर्णन असतं, करुण म्हणजे दुःखदायक वर्णन, भयानक म्हणजे एकदम भीतीदायक वर्णन केलं असतं. अशा स्वरूपात त्याला आपण काय म्हणत असतो, तर हे वेगवेगळे रस आहेत. 9 रस बी शिकलोय आपण, ॲपमध्ये शिकलो, यूट्यूबला शिकलो, लेक्चरमध्ये, यूट्यूबला 3 लेक्चरमध्ये 3 वेळेस मी शिकवलं हे. ठीक आहे, आणि बॅचमध्ये तर प्रत्येक पॉईंट हा अगदी जसं तसं शिकवलं आहे, त्यामुळे बॅचमध्ये सगळ्या पोरांना आलंच असणार आहे. बॅचचा कोणताच पोरगा 27च्या खाली राहणार नाही त्यांच्यात, कारण उतार्यावर एका दुसरी मिस्टेक झाली होऊ शकते. त्यामुळे तुला काय पाहिजे, काय आलंय? प्रश्नचिन्ह आहे. पुढे बघा कोण आणि काय काय असतं, प्रश्नार्थक सर्वनाम आहेत. पण ते सामान्य केव्हा होतात? तर प्रश्नचिन्ह नसेल तर, अनिश्चित किंवा सामान्य होत असतात. पुढे प्रश्नचिन्ह आहे म्हणजेच कोणता आहे? प्रश्नार्थक आहे. 18चं उत्तर काय आहे? 3 नंबरचा पर्याय. पुढे माधुरी नाम आहे, माझ्या हे सर्वनाम, सर्वनाम विशेषण, बहीण नाम आहे, मुलगी नाम आहे, क्रियापद आहे. किती आहेत नाम? नाम किती आली? 3 आली. म्हणजेच 19ला उत्तर काय आहे? 3. विनिताने लाडू खाल्ला, खाल्ला हे भूतकाळी रूप आहे. वाक्याचं अपूर्ण भविष्यकाळ करा म्हणतंय. बघा खाते वाक्यात वर्तमान आहे, होती भूतकाळ आहे, आहे वर्तमान आहे, असेल भविष्यकाळ आहे. म्हणजे भविष्यकाळी उदाहरण एकच आहे 2 नंबरचं, त्यामुळे आपल्याला बाकीच्या ऑप्शनकडे जायची गरजच नाही. ठीक आहे. पुढे आपण पुढच्या ह्याच्याकडे आलो 21 नंबरला स्वभाव अधिक उक्ती संधीमध्ये शिकवलं मी तुम्हाला, गुणादेश संधी स्वर संधी शिकवलंय. पुन्हा हे स्वभावोक्ती अलंकार आहे आपल्याकडे, स्वभावोक्ती स्वभावाप्रमाणे बोलत असतात ते, तर त्याला तिथेही आपण शिकलोय, बरोबर की नाही. स्वभाव अधिक उक्ती यातला अ अधिक उ, अ अधिक उ बरोबर ओ होतो, ओ म्हणजेच एक कणा एक मात्रा. ठीक आहे. आणि हे काय आहे? गुणादेश स्वर संधीचं उदाहरण आहे. हे मी गुणादेश स्वर संधीमध्ये शिकवलंय आणि तुम्हाला अलंकारामध्ये मी प्रत्येक अलंकार शिकवताना हा कोणत्या संधीत जातो लेक्चरमध्ये शिकवलंय हे. ठीक आहे. हे 4 वेळेस हे शिकवलंय, हे गुणादेश स्वर संधी असं सांगितलं होतं मी लेक्चरमध्ये सुद्धा ते अलंकार शिकवताना. हरिहर, हरी आणि हर, इतर अधिक इतर, इतर इतर द्वंद्व समास आहे. 22चं 1, दोन्ही महत्वाचं आहे म्हणून. वर हा शब्द आपण शिकलोय 5 प्रकारे येतो आणि मी तुम्हाला बॅचमध्ये युट्यूबला शिकलोय, 2-3 वेळा शिकलोय, हे पण शिकलोय की वर 5 प्रकारे कार्य करत असतो. काय श्रेष्ठ, वर म्हणजे वरिष्ठ, श्रेष्ठ वर आहे. जरा म्हणजे म्हातारपण येत नाही, नवरा मुलगाला वर म्हणतात, आशीर्वादला वर म्हणजे आशीर्वाद. ठीक आहे. क्रियाविशेषण अव्यय होतं, शब्दयोगी अव्यय, हे झालं शब्दयोगी अव्यय म्हणून वापरतो, क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापरतो त्याचा. हे काय आहे? या 23चं उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय 2, कारण हे आहे हे सुद्धा आहे. चला पुढे आलो आपण 24 नंबर, विरुद्धार्थी शब्द जोडी, भाऊ भ्राता समानार्थी आहेत, सुपुत्र सूत आणि पुत्र समानार्थी. हे सूत जर दुसरा असता तर धागा असता, बरं लक्षात ठेवा, पण हे पहिला उकार असल्यामुळे पुत्र बरोबर आहे, मित्र आणि दोस्त दोन्ही बरोबर आहेत. उत्कर्ष म्हणजेच प्रगती आणि अपकर्ष म्हणजेच अधोगती, विकास ऱ्हास असे येतात. ते विरुद्धार्थी जोडी कोणते? 24ची 4. पुढे आता 25 पासून पुढचे जे आहेत ना ते आहेत उतार्यावर, उतार्याचे 3 प्रश्न आहेत आणि कविताचे 3 आहेत. सोपं होतं, अवघड नव्हतं, लक्षात घ्यायच्यामध्ये. हे मी वाचत नाही, मी वाचलंय, मी तुम्हाला फक्त डायरेक्ट उत्तर सांगतो. गोड जेवण आहे, उतार्यामध्ये ॲज it is सगळं आहे. अंधारी रात्र आहे, परीक्षे वेळेचे कष्ट आहे, फक्त रडणारी व्यक्ती हा उल्लेख नाही, म्हणून 25चं उत्तर आहे 3.
पुढे आलो आपण, दुःखे कशी साठी येतात तर आनंदी व्हावे यासाठी नाही. तुम्हाला वाटू शकतं हे दोन ऑप्शन तर गेले, कसोटी पाहण्यासाठी आपले दुःखे असतात आणि दुःख आयुष्यात असेल तरच त्या सुखाचं महत्त्व कळतं असं उत्तरामध्ये सांगितलंय. 26चं उत्तर आहे 1. उत्तरातून लेखकाचा कसा दृष्टिकोन दिसतो सोडून द्या, नकारात्मक आणि उदासीन सोडून द्या, उरलं उत्साही. ठीक आहे, उत्साही विरुद्ध उदासीन असं आहे आणि नकारात्मक होकारार्थी. सकारात्मक हा व्यापक शब्द असतो, उत्साही हा फक्त टेम्पररी असू शकतो. त्यामुळं हे काय ह्याच्या दोन्हीचं कन्फ्युजन झालं तर हे 1 नंबर 27चं उत्तर आहे 1. तुम्हाला जर तसं वाटलं तर सांगितलं. आता 28, 29 आणि 30 वर कविता आहे. ही कवितेत काय सांगितलंय, कळी कोणाची वाट पाहत आहे तर सूर्यकिरणांची वाट पाहते, उघड उघड त्यात सांगितलंय. 28चं उत्तर आहे 3. कोणता निर्धार कळीच्या मनात नाही असं म्हणतंय, सुगंधित होण्याचा आहे, फुल होण्याचा आहे, देमाखात मिरवण्यात सुद्धा आहे, फक्त सूर्य होण्याचा नाही. म्हणजे 29ला काय आहे 1. आणि 30 नंबरचं उत्तर मला फुलाची कळी जर आपण डायरेक्ट वाच्यार्थ घेतला तर पण ही कविता आहे, ही कविता कशावर एका मुलीशी भोवती फिरते, म्हणजेच मुलीचा त्यात मथित अर्थ असल्यामुळे याचं उत्तर हे 4 मी सांगतोय. 1 बी देऊ शकतो परंतु उत्तर 4 यायला पाहिजे जर आपण त्याचा लक्षार्थ घेतला तर, कारण त्यात मुलगी म्हणून उल्लेख नाही, परंतु कळी हा मुलीसाठीच शब्द उच्चार केलेला आहे असं एकंदरीत वाटतंय, त्यामुळे त्याचं उत्तर मी 4 सांगतोय. 1 वाटू शकतं, मला बी वाटतं ते 1, परंतु 4 आणि 1 आता शेवटी ते कसा अर्थ घ्यायचा, पण मोस्टली 60% वेटेज इकडंच आहे. ही याची उत्तर होती. पेपर सोपा होता, लय भारी पेपर होता. सेकंड फर्स्टमध्ये 4-5 क्वेश्चन थोडीशी अवघड होती इकडे इकडे, पण सेकंड पेपर खूप चांगला होता. त्यामुळे पहिल्या पेपरला 25+ मार्क्स यायला काहीच हरकत नाही पहिल्या पेपरला, आणि दुसऱ्या पेपरला 27-28 मार्क्स डोळे झाकून येतात. काही जणांना 30 मार्क्ससुद्धा येऊ शकतात, काही जणांना 28 येतील, काही 27 येतील, परंतु 27-28 मार्क सेकंड पेपरला मराठीमध्ये सहज येतात. तसा पेपर होता. आणि बॅचचे मुलं जे आहेत आपले, जी शिकवलं होतं मास्टर टीचरचे वगैरे सगळे, तर सगळ्यांना माझ्या माहिती तो कुणीच खाली राहणार नाही 25च्या दोन्ही पेपरला. पहिला पेपर असला दुसरा असला तरी, दुसऱ्याला तर 28-30लाही जाऊ शकतात, पण पहिल्या पेपरला 25च्या खाली कुणीही राहणार नाही, 27-28पर्यंत जाऊ शकतात. अगदी आपण जसं म्हटलं तसंच आहे. आपण वृत्ते हा घटक बॅचमध्ये सुद्धा मी शिकवायला मागं ठेवला होता, याचं कारण ते होतं की तो घटक थोडासा <clears throat> लक्षात राहायला तुम्हाला किंवा प्रॅक्टिसला वाटू शकतो. आणि त्या गेल्या वर्षी मला एक अंदाज होता की त्याच्यात लय झालं तर पेपरला एक एक प्रश्न येईल, पण पहिल्या पेपरला एका पेपरला आलाच नाही, पहिल्या ह्या तरी पेपरला आलाय, धरणी शब्द दिलाय आपल्याला, आणि आपण ते सविस्तर तेही शिकलो होतो. ठीक आहे, एकंदरीत सांगायचं झालं तर मागल्या 8-10 दिवसात जी आपण मेहनत घेतली होती यूट्यूबला आणि ॲपमध्ये, त्याचं परिपूर्णपणे जर तुम्ही अंमलबजावणी केली असेल तर ते तुमचा परफेक्ट हा पेपर चांगलाच सुटला असेल अशी अपेक्षा आहे, कारण तो पेपर तसा होता. आता आपण ह्याचं सविस्तर विश्लेषण सर्वमध्ये भेटणार आहोत, ह्याचं चहूबाजूने आपण विश्लेषण करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला याच्यावरून पुढचा पेपर पुढे कुठल्याही परीक्षेला गेला तरी याचा तिथं फायदा होईल अशा अँगलने मी याचं विश्लेषण लेक्चर घेईल आणि त्यावेळेस आपण नक्कीच भेटूया तिथं. आता इथं थांबूया आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच काही आवश्यकता लागली तरी संपर्क करा. आणि आपल्या नोट्समध्ये सर्व हे जे आहे तो प्रत्येक शब्दाचं उत्तर, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या नोट्समध्ये ॲज it is आहे. फक्त उतार्याने पॅसेज सोडलं तर, उतारे सोडलं तर सगळा ग्रामरचा शब्दसंग्रहाचा भाग आहे. त्यामुळे आपण इथून पुढेही दर्जेदार देण्याचा प्रयत्न करू. भेटूयात आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.